काय गं रिया वहिनी, काय करते?
हे बघ संजना, तू का आली इथं? हं? मला भाजी बनवायची, तुझ्या दादाला भूक लागली आहे आणि मला तुझ्यासोबत काय सुद्धा बोलायचं नाहीये, माहित आहे का? तू आहे ना, मला माहित आहे, माझ्यासोबत आहे ना भांडणं करण्यासाठीच येते, नाही तर तुझा काहीतरी स्वार्थ असेल ना तरच येते. त्याच्यामुळे मला तुझ्यासोबत बोलायची अजिबात इच्छा नाही. इथून तू निघून जा, समजलं ना? मला स्वयंपाकाला उशीर होतोय. मला माहिती आहे तू तर मदत तर काय काय काढायची सुद्धा करणार नाहीये, पण आहे ना मला उगा टाइमपास करायला लावणार आहे, हं? आणि मला अजिबात भांडायचं म्हणून नाही. उठ इथली, इथली उठ आणि तुझं तुझं कामाला जातो, समजलं का?
हां बरोबर आहे रिया वहिनी, अगदी तुझं बरोबर आहे. मी तुला आहे ना काड्याची सुद्धा मदत करणार नाहीये, हं? मी कोण आहे? तुझी नणंद आहे का नाही? त्यामुळे मी आयतच खाणार आहे. तुला कशाला आणलं इथं, हं? काम नको करायला तुला, घरातलंच काम करते ना. आणि तसं पण आहे ना, तुझ्यासारखी मूर्ख नालायक बाई ना आतापर्यंत बघितली नाहीये की अक्षरशः ना माझ्या आदित्य दादाला तर केवढी फसवती तू, हं? हे तर मला लवकरच कळालंय, कळलं का? आणि काय माहिती आहे का, मी जे म्हणन ना आता तू तेच करल, हं? आणि ते तुला करावं लागल. तुझं सिक्रेट मला सगळं कळालंय, समजलं का?
म्हणजे संजना, काय काय सिक्रेट आहे माझं? असं काही सिक्रेट नाहीये आणि काय मी लपवलेलं नाहीये. उगाच मला काही बोलू नको, समजलं का? हे बघ, मला सगळं तुझं माहित आहे. मला असं वाटलं होतं की तू पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर सुधारले असेल, माहिती आहे का? आम्ही किती रिक्वेस्ट करून बाबांना अक्षरशः कंप्लेंट वापस घ्यायला सांगितली, पण तो तू सुधारण्याचं नावच घे नाही अजिबात. हा, तू ठरवलंच आहे का तुझ्या आईवडिलांना जिवंतपणे मारायचं? ठरवलंच आहे का? आणि तुझ्या भावाला जिवंतपणे मारायचं? हा, हे बघ, माझ्यावर कसला आरोप लावू नको आणि काय नको. तू इथली उठ, मला तुझ्यासोबत बोलायचं नाही, सांगितलं ना मी.
अगं हो हो रिया वहिनी, थांब जरा थांब, हं? कळल कळल तुला मी काय बोलते काय नाही, हे सगळं कळल, कळलं का? हं? जरा थोडंसं आहे ना आपली बडबड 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 करते ना तू, ते बंद ठेवायचं. तुझं जे काय ते तोंड आहे ना ते बंद ठेवायचं आणि जरा समोरच्या व्यक्तीचं ऐकायचं काय बोलतोय काय नाही ते, समजलं का? हं? तो तू काय म्हणते की तू काय सुद्धा लपवलेलं नाही असं म्हणते का नाही? पण काय माहिती का, तू एवढी मोठी गोष्ट लपवली ना ते मला कळाली, कळलं का? हं? सांगू का सांगू? हां, कसं आहे, तू जर नको म्हणली तर मला सांगावंच लागल आणि तुला तर सांगणार आहे, हं? आणि तुला ही सांगितल्यानंतर तुझे ना अक्षरशः उसं पाहिजे तुला कळणार नाही. हां, आणि ही गोष्ट जर आदित्य दादाला कळाली, हां, तुझ्या सासू सासऱ्याला म्हणजे माझ्या आईवडिलांना कळाली तर काय होईल माहिती आहे ना तुला? हं? तू इथे ह्या घरात राहणार नाहीये, कायमची तिकडे जाशील तुझ्या आईबापाच्या इकडं. हां, आणि मग आईबापाच्या इथंच तुला कायमचं राहावं लागेल, समजलं का? तुझा संसार मोडणार आहे आणि तुझा संसार मोडायचा न मोडायचा हे माझ्या हातात आहे.
म्हणजे हे बघ संजना, माझा वेळ वाया घालू नको, स्पष्ट सांग काय काय म्हणजे काय म्हणायचंय काय तुला? आणि कसं काय संसार मोडून काय बोलते काय तू? कळते ना तुला काय बोलते ती?
होय, तुझा वेळ वाया जायला लागला का आता? हां, एवढं माझ्या आदित्य दादासोबत लग्न केलं, त्याच्यापासून लपवलं. हां, तुझं सुरेशचं काय चाललंय? हं? तू सुरेशला, तू मला सांग, तू सुरेश आहे ना तुला लय आजकाल फोन करून बोलतोय हे माहीत आहे. हां, आणि हे बघ काय माहिती आहे का, तुझं आणि सुरेशचं लपडं आहे ना आधीपासूनच होतं, हे मला माहीत झालंय, समजलं का तुला?
काय काय बोलते संजना? हे बघ, असं काही आरोप लावू नको, कळलं का? ती रश्मी माझी बेस्ट फ्रेंड आहे, हां, आणि बेस्ट फ्रेंडचा नवरा आहे ती, त्याच्यामुळं मी फक्त त्याला भाऊजी भाऊजी म्हणते एवढंच. आणि तो मला फोन केला होता म्हणजे काय आहे माहिती आहे का की रश्मीची मी चांगली मैत्रीण आहे ना, म्हणून मला फोन केला होता की संजना मला अशी बोलते तशी बोलते. हां, हे बघ, त्या सुरेशवरची वाईट नजर काढतो, त्याचा त्याचा चांगला संसार आहे, संसार करू दे. हां, नाही नाही, लय झालं संजना, आता मी आधी त्याला येऊ दे, सगळं सांगते तुझं काय आरोप लावते म्हणून सनी. हां.
अगं रिया वहिनी, हा लईच तू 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 मग मग करायला लागली, अडकायला लागली तू बोलण्यामध्ये. हा, ह्यातूनच कळतंय. अगं टेन्शन घेऊ नको. हा, तुझं आणि सुरेशचं लपडं मी कुणाला सांगणार नाही. हा, आईबापाला नाही सांगणार माझ्या आणि ना माझ्या भावाला सुद्धा सांगणार नाही. हं? मग तरी झालं का नाही? अजिबात नाही सांगणार. आपल्या दोघीमध्ये ना ते सिक्रेट राहील. हा, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल.
काय बोलते संजना? तुझं काम करावं लागेल मला? आणि मी का तुझं काय काम करू आणि काय काम करायचंय? हा, आणि हे बघ, तुझ्या डोक्यातून जे जे काय आहे ना ते सुरेश विषय, माझ्याविषयी असं काही सुद्धा नाहीये. मी सांगितलं ना तुला, असं काही नाहीये. काय प्रूफ काय आहे तुझ्याकडे? हा, काय प्रूफ आहे? तू कुठल्या ह्याच्यावर बोलतीये?
काय करूया, तुला प्रूफच पाहिजे असतो ना? हं? सुरेशचं माझं बोलणं झालंय ना, सुरेशने सांगितलंय आणि सगळं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे की रियाचं आणि माझं पहिलं काय होतं नातं. हा, आणि काय माहिती का, आता पण तुमचं काय नातं हे सगळं माहीत झालंय. तू आहे ना, तुझी बेस्ट फ्रेंड होती ना रश्मी, तिच्याच नवऱ्यासोबत तू लपडे केलं, धोका दिला, हे सगळं मला माहीत झालंय, समजलं का? आणि हे जर आदित्य दादाला सांगितलं तर काय होईल माहिती आहे ना तुला? हं? त्याच्यासाठी तोंड बंद ठेवायचं आणि तुला माझं छोटंसं काम करायचंय. आणि ते काम काय माहिती आहे ना तुला? तू फक्त एवढंच करायचं, सुरेशला फोन करून म्हणायचं, अरे काय नाही आहे, तो आहे ना संजयसोबत बोलत जा, भेटायला बोलवलं तर भेटायला येत जा, एवढंच म्हणायचं. हां, ती फक्त फ्रेंड म्हणून भेटते असं म्हणायचं. आणि आदित्य दादाला पण आहे ना सांगायचं, अहो नाही, कॉलेजला चालली ती, मैत्रिणीला भेटायला चालली. ह्यातमध्ये फक्त तू आहे ना नॉर्मली मदत करायची, समजलं ना तुला? एवढंच करायचं. आणि तू जर नाही म्हणले ना तर ठीक आहे, मग काय हरकत नाही आहे. सगळं सांगते आदित्य दादाला, हां, तुझ्या सासू सासऱ्याला, म्हणजे माझ्या आईवडिलांना. आणि त्यांना विश्वास बसत नसेल ना तर प्रूफ आहे ना माझ्याकडं रेकॉर्डिंग. सुरेश म्हणलेला की नाही बाबा, रियाचं माझं पहिलं लपडं होतं, आता काय नाही वगैरे. कशाहून आता काय नाही? हं? फोनवर तर तुझ्यासोबत बोलतोय, ते पण आदित्य दादा नसताना. हं?
हे बघ संजना, मी असं काय सुद्धा करणार नाही, समजलं का? आणि तू जी काय करते ना लय चुकीचे करते. हे बघ, मी तुला सांगते ना, हे बघ, सुरेश असं तुला काय म्हणलं असेल, पण त्याच्याकडून काहीतरी गैरसमज झाला असेल, असं काय सुद्धा नाहीये, समजलं ना? आणि मी तुला कसली मदत करणार नाहीये.
ठीक आहे, मग चालेल ना. हं? रिया वहिनी, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. हं? मी तुला आहे ना व्हॉट्सअपला सेंड करते, ते व्यवस्थित ऐक आणि जपून ठेव. जपून कसं ठेव माहिती आहे का? ते आहे ना कुणाच्या हाती नाही लागायला पाहिजे, आदित्य दादाच्या मेन म्हणजे. कारण काय माहिती आहे का, आदित्य दादाचा मोबाईल घेतो ना आणि ते सूर्याचं जर रेकॉर्डिंग तू त्याने ऐकलं तर तुझं काय होईल माहिती आहे ना? हं? त्याच्यामुळं. आणि ठीक आहे, तू म्हणते ना मी तुझं कुठलंही काम नाही करणार, ठीक आहे, मग विचार कर. हं? एक दिवसाचा तुला देते मी, एक दिवसात विचार कर, नाहीतर मी दुसऱ्या दिवशी का नाही लगेच काय करेल, आदित्य दादाला त्याच्या व्हॉट्सअपला रेकॉर्डिंग पाठवणार आहे. बघ मग.
हे बघ संजना, जास्त होतंय बरं का, हे लय महागात पडेल तुला. हा, सुरेशचं माझं आहे ना, हे बघ, आता काहीच नाही, तू तू लक्षात ठेव, आम्ही फक्त चांगलं बोलतोय आणि हे रश्मीला सुद्धा माहित आहे.
ओ thank you बरं का, thank you, thank you Riya वहिनी, खरंच खूप खूप धन्यवाद. तूच मला अजून एक प्रूफ दिला. हा, काय माहिती आहे का, तू काय म्हणली आता, अगं बाई संजना, आता काय सुद्धा नाही बरं का सुरेशचं माझं, आता काय सुद्धा नाही याचा अर्थ कळलं का? म्हणजे आधी होतं, समजलं ना? आणि हे तू सांगितलंय का आदित्य दादाला सांगितलंय तू? नाही सांगितलं ना? हं? मग हे त्याला कळायलाच पाहिजे ना, जर तू माझी मदत नाही केली तर. हा, येते मी, विचार कर. हं?
संजना, तू तू एवढ्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकते? आणि सुरेशने असं का सांगितलं? सुरेश काय डोक्यात पडलाय का? त्याचा संसार धोक्यात आहे आणि माझा संसार धोक्यात आहे. या संजनाचा काही भरोसा नाहीये. मला मला पहिला सुरेशला फोन करून सगळं विचारावं लागेल की हे हे तू का सांगितलं तिला म्हणून. आणि आता काय आपलं आहे का असं काय? झाली होती ना आधी चूक माझी, मग आता हे काय आता एवढ्या दिवसांनी? सुरेशला फोन करून मला सगळं सगळं विचारावं लागेल.
अरे आई, आपल्या घरी पाहुणे आले होते ना शालिनीला बघायला? ती गाडी दिसली मला ग, फोर व्हीलर गाडी. आणि इथं तर कुणी दिसा नाही. आतल्या रूममध्ये आहे येत का? आणि कुठले पाहुणे इथं आणि कुठला मुलगा आहे? काय मला काय फोन नाही केला, काय नाही केला.
अरे सुरेश, येतील येतील. शालिनीला बघायला सुद्धा सगळं आपलं चांगलं होणार आहे, बघ तू आता. हा, शालिनी सुद्धा थाटामाटात लग्न करायचंय. शालिनी सुद्धा बघायला सुद्धा फोर व्हीलरच येणार. पण ती आहे ना गाडी आपली आहे, आपली, माहितीये का? हा, दिसली ना तुला बाहेर? अरेच, मी तुला फोन करत होती, फोन उचलला नाही. मी फोन करत होती. तुझे बाबा नाहीत का आले अजून? हा, अरे तुझ्या सासूनी शांताबाईनी सरप्राईज दिलंय, गाडी दिली एवढी मोठी आपल्याला गाडी. हा.
काय काय बोलते आई? शांतामामीने गाडी दिली आपल्याला गिफ्ट म्हणून? हा, रश्मी कुठे? रश्मीला बोलव बरं. रश्मीला इकडे आवाज दे. रश्मी, रश्मी, अय रश्मी, इकडे.
ते बघ सुरेश, रश्मीला कशाला आवाज देतोय? येईल किती येईल. अरे पूजा करायची ना, गाडीची पूजा करायची तर आहे ना ताट बनवायला गेली, आरती बनवायला. हा, अरे रश्मी सुद्धा लय खुश आहे. अबे, आम्ही शांताबाईला लयची समजत होती, पण तिने चांगलाच मोठा धक्का दिला बरं का. हा, केवढ्याची गाडी असेल अरे, किती लाखाची असेल. बिचारीने ग खरंच बाया लईच लाड करते बरं का तुझ्यावर आणि रश्मीवर. हं? मला तर लय तिचं गिफ्ट आवडलं. अरे शांताबाईला मागाशी बोलायचं होतं फोन करून, पण राहूनच गेली मी, माहितीये का? आणि शालिनी गेली आता तिकडे मैत्रिणी तिकडे. तिला म्हणलं, शालिनीला म्हणलं पेढ्याचा बॉक्स घेऊन ये. अजून गेली तिकडं, कुठं गेली काय माहित शालिनी. हा, एक तास झाला, अजून पेढ्याचा बॉक्स घेऊन येते. पेढ्याचा बॉक्स आणाय गेली का पेढ बनवाय गेली काय माहित कार्टी.
आई, लय खुश व्हायची काही गरज नाही. हं? इतक्या इतक्या दिवस आहे ना तू रश्मीला, शांताबाईला, ती सगळ्यांना शिव्याच घालत होती ना त्यांच्या घरच्यांना. आणि आता तिने एवढं मोठं गिफ्ट दिलं तर आता तुला लय चांगली वाटायला लागल्यात. हा, ती गाडी नकोय मला. मला रश्मीला गिफ्ट दिलंय ना, मला ती मान्य नाहीये. मी ती माघारी देणार आहे. मी शांतामामीला फोन करायचंय, हं? आणि त्यांना सांगतो जे काय आहे ते. हे बघ, मला असं वाटलं की आपल्या कुणीतरी पाहुणे आलेत म्हणून ती गाडी उभा आहे, पण नाहीये. मला मला ती गिफ्ट मान्य नाही. रश्मीला बोलव, रश्मीला बोलव. रश्मी, मी जातो आणि त्यांची त्यांची गाडी वापस देऊन येतो. मला नको एवढं महागडं गिफ्ट.
सुरेश, काय तुझं काय डोकं बिकं फिरलं काय? हा, ते बिचारीने आनंदाने दिलंय, तिच्या सहकुशीने दिलंय. मी काय बळजबरीने मागितलं आहे काय तिला दे म्हणून सनी? हा, तिने दिलंय ना तर अजिबात फोन नाही करायचा आणि काय नाही, रश्मीला काय बोलायचं नाही. मी अशी मी माघारी देऊन देणार नाही गाडी. गाडी आपल्या दारात उभा आहे ना तर आपली झाली ती आता. लय शहाणपण करू नको मनाचं उगं. हा, दिली ना आता तिने. आणि तसं रश्मी काय ते लग्नात दिलं होतं का? हुंडा बिंडा दिलता का कुठे? चार भांडी दिली होती ना, हे केलं तर. हा, हे बघ, तू त्या शांताबाईला फोन नाही करायचा आणि गाडीविषयी काय बोलायचं नाहीये.
हे बघ आई, तू मध्ये बोलू नकोस, हं? ती रश्मीची आई वडील आहेत ना आणि माझी सासू आहे ना, मी बघतो काय करायचं ते. आणि तसं पण आहे ना, त्या शांता शांता मामीनी मला आणि रश्मीला आम्हाला दोघाला सरप्राईज दिलंय ना, हं? त्यामुळे हे बघ, मला फोनवर बोलू दे, मी काय बोलायचं ते बोलतो, जाऊ दे. रश्मी, रश्मी, अय रश्मी, बाहेर ये.
अरे सुरेश येडा झालाय काय? हा, अरे आपण नव्हतो गाडी मागायला गेलो, तिची तिच्या मनाने दिली. अरे ते शांताबाईनी, येडा झाला काय? असं माघारी कुणी देत असते बे? तिला किती वाईट वाटेल. अरे आता तिने एवढं पैसे बिशे सासून तिच्या तिच्या मेहनतीने हे करून काय कसं तिच्या पद्धतीने तुम्हाला एवढं चांगलं गिफ्ट दिलंय, सरप्राईज दिलंय, मग तुम्ही त्याचा मान ठेवायला पाहिजे र. हा, आणि तूच माघारी दिल्यानंतर तिला किती दुःख होईल ह्याचा विचार केलाय का तो?
हे बघ आई, ते मला माहित नाही पुढं काय होईल आणि काय नाही. मला मला शांता मामीला फोन करायचा आणि पहिलं रश्मीला विचारायचंय की रश्मीनी कसं काय ही एवढी मोठी गिफ्ट बहुतेक रश्मीनी मागितली असं. रश्मीच म्हणली असेल की आई मला गाडी दे असं तसं काय, तर रश्मी ठीक आहे जाऊ दे आई, मी तुझ्यासोबत नाही बोलत, मी मी बोलतो रश्मीला काय बोलायचं ते.
अगं बया, हे सुरेश काय डोक्यावर पडलाय काय आडमुठ? हा, एवढी मोठी चांगली गाडी दिली होती का गाडी? त्या दिवशी गेला होता मित्राला मागायला, पेट्रोल टाकतो काय डिझेल टाकतो म्हणून सनी दिलं का मित्राने म्हणाव? हा, मित्र जर आहे का येतं का तुझ्या कामाला? आणि आता कुशाल म्हणते की गाडी नको न हे नको. हा, तिला काय मी मागायला गेलती होती शांताबाईला, नाही मला गाडी दि बाई आणि हे. हा, लोक किती उलट मागू मागू म्हणतात की सुनाला छळतात ते की हुंडा नाही दिला म्हणून गाडी देईन, कुठं हुंडा देईन, असं देईन तसं देईन. तसं तर नाही ना केलं मी रश्मीला. आता शांताबाईने एवढी खुशी खुशीने दिली त्या लेकीला आणि पोरगं कुशाल म्हणते माघारी द्यायची, ह्याला लाज वाटते का? हा, नाही नाही, सुरेशच्या आधी मी शांताबाईला फोन करते आणि म्हणते नाही पण काय करू, नाही रश्मीला सांगते. हो रश्मीला, पोरगं उगा डोक्यावर पडल्याने स्वागत आहे बाया, एवढं मोठं गिफ्ट दिलंय, आली आपल्या दारात चार चाकी आणि येड्यासारखं वागत या. ही शालिनी पण पेढा आणायला होऊन गेली आणि तिकडेच बसली या. आता सुरेशच्या बाबाला फोन केला होता, म्हणलं या, म्हणलं आनंदाची बातमी आहे. आता ही रानात बसल्या ते जाऊन सनी. आई शालिनी, काय ग पेढा आणायला गेली होती ना, कुठे आहेत पेढ आणि एवढं वेळ लागतो तुझी? अगं 1 ते 1.5 तास झाले पेढा आणायला गेली, तुला काय लाज बीज वाटते का नाही? अगं सुरेश आला होता आणि म्हणतोय की ती शांताबाईची गाडी माघारी द्यायची. आता ह्याला हाय का लाज बरं? हा, आता एवढं हाय चांगली गाडी तिने दिली आणि त्याला सांग बाई जरा थोडं ते डोकं वापर जरा म्हणाव, आडमुठून करू नको म्हणाव.
काय मी म्हणलं नाही सुरेशला नाही आवडणार. मी तुला आधीच सांगितलं होतं की सुरेश आहे ना ती एवढं मोठं गिफ्ट दिलेलं एक्सेप्ट करणारच नाही म्हणून, पण तुला नाही कळलं. आणलेत पेढे, ठेवले ते तिकडल्या रूममध्ये. आणि हां, मी तुला आधी सांगितलं होतं आणि बाबांना पण हे आवडणार नाही. बघ आता काय करायचं ते.
हे बघ शालिनी, सुरेशला काय कळत नाही, हं? मला सांग आता, ते शांताबाईंनी एवढं आहे ना मेहनतीने एवढं गिफ्ट दिलंय म्हणल्यानंतर हा वापस जर दिलं तर तिला किती दुःख होईल? हा, त्या तिच्या नवऱ्याला तिला दुःख होणार का नाही? होणार का नाही दुःख? हा, ह्याला कसं कळत नाहीये? आता रश्मीला बोलायला गेलाय, आता काय बोलायला गेलाय काय माहित. रश्मीला सुद्धा किती रश्मी आनंदी होती, तू बघितलं ना किती खुशी होती म्हणून.
हे बघ आई, मी काय तुमच्यामध्ये पडणार नाही. बघ, मी तुला आहे ना गाडी तिथं दिली होती ना शांताबाईने आहे ना, ती दारात गाडी उभा केली आपल्या, आणि त्यावेळेसच मी ओळखलं की बाबा हां रश्मी खुश आहे, तू तर किती खुश आहे हे मला तुझ्या चेहऱ्यावरूनच कळालं. आणि मी तुला आधीच सांगितलं होतं की सुरेश आहे ना, सुरेशला ही मान्यच नसणार, एवढी महागडी गाडी दिली ही मान्यच नसणार आहे. आणि जे सुरेशला आहे ना ते बाबांना असणार आहे, एवढं लक्षात ठेव. त्यामुळे मी कुणाला समजायला जाणार नाही आणि काय नाही, माहिती आहे का? मी पेढे आणायला गेली होती ना तर तुझा जावाई भेटला होता, हं? माझा नवरा बाळ्या मांडणारा, हं? त्याच्यामुळे मी तुला तेच सांगते की ते असं म्हणजे मला म्हणत होता कशी आहे काय आहे, बोलत होता ग. काय बाळा भेटला होता आणि तू कशाला त्याला बोलायला गेली? आणि ती कसं काय तिकडं, तू तर इकडं पेढे आणायला गेली होती आणि ती तिकडं कसं काय आला होता? हा का तुझा पाठला करत होता का तू गेली होती त्याला भेटायला बहुतेक त्याच्या घरी बिरी, असं तर नाही ना काय? म्हणून तिकडे जाऊ दे. हे बघ, ती आहे ना तुझ्या नवऱ्याचं नंतर बघू आपण. हा ती तुमच्यामध्ये काय बोलणं झालं, कशामुळे भेटला हे नंतर बघू आपण, एवढं महत्वाचं नाही. हे बघ ऐक, तुझ्या बाबांना फोन कर आणि शांताबाईला फोन कर, म्हणायचं हे सुरेश असा असं असं म्हणतोय म्हणायचं, गिफ्ट नको असं म्हणतोय म्हणायचं. हा हे बघ, गिफ्ट स्वस्त आहे का महाग आहे हे बघायचं नसते. हा त्यांच्या भावना जपायच्या असते, ते त्यांनी एवढं खुशीने दिलं, आवडीने दिलं, हे बघायचं असते. हा कसं सांगा तुझ्या भावाला त्या सुरेशला? होय, भावना जपायच्या असते तुझे. एवढ्या दिवस तर तुझ्या सुनाला रश्मीला शांताबाईला लय चांगली बोलत होती की ग, तेव्हा नाही त्या तुला कळालं. जाऊ दे आई, हे बघ मला तुमच्यामध्ये पडायचं नाही. हं? तुमची तुम्ही बघून घ्या, सुरेश रश्मी तुम्ही ते गाडीचं काय करायचं किंवा तू सुरेशला काय सांगायचं तुझी तू बघून घे. हं? आता ग बाई शालेने कुशाला निघून गेली. हा नाही ही काय आता हिला काय बस वाटणार नाही का गाडी? एवढी महागडी गाडी आणि शालिनीला आता कसला मोहच नाहीये. हा त्या नवऱ्याला पण सोडचिट्टी दिली, ते सगळं प्रॉपर्टी नावावर करून दिली आणि आता बसली एकटीच इकडं. बरं मी म्हणते त्या संजयसोबत लग्न कर, श्रीमंतच आहे. हा तर ती आहे ना ग, चाललंय काय या शालिनीचं मला हेच कळा नाही. सुधारली तर एवढी सुधारली पण एवढी की कुठल्याच ह्या गोष्टीचा मोह नाहीये. शांताबाईची साईड काय घेते, रश्मीची साईड काय घेते, चांगलं चांगलं एवढं वागते, हिच्या मनात काय चाललंय मला हेच कळा नाही.